प्रणाम. खरं म्हणजे हा एका वाक्यात संपणारा माझा विषय आहे. रीलच करायला पाहिजे, पण रीलकडे गांभीर्याने लोक जात नाहीत, म्हणून मी थोडा जरा त्याला काय म्हणतात त्याला भर घालून मी तो विषय थोडासा वाढवतोय, पण फार वाढवत नाही आहे. मला कळलेली एक महत्त्वाची बातमी आहे, मी ती तुमच्याशी शेअर करतोय. त्याचे परिणाम महाराष्ट्राच्या पुढल्या राजकारणावर दिसतील. एकीकडे मी तुम्हाला असं सांगतोय की उद्धव आणि राज येणार नाहीतच आहेत, आणि असं म्हटलेलं आवडत नाही आहे. राज ठाकरे यांची पण गंमत आहे की असं नि उदय निरगुडकर म्हणाला तर त्याला ते म्हणाले की तो बेरोजगार पत्रकार आहे. तो काय म्हणाला होता की हे दोघं एकत्र येणार नाही, येऊ शकत नाहीत, दोघांची मानसिकता वेगळी आहे, भूमिका वेगळी आहे, दोघांचंही हितसंबंध वेगळे आहेत, दोघांचेही स्वार्थ वेगळे आहेत आणि दोघांचंही स्वकेंद्रित नेतृत्वाची शैली वेगळी आहे आणि दुसऱ्यावर म्हणजे नंबर दोनला कुणी यांच्यापैकी जाऊ शकत नाही वगैरे उदय म्हणाला. त्याच्यावर राज भयंकर चिडला आणि त्याने त्याची जाहीर सभेत घेतली. तर आता तो सरकारी पत्रकार कोणाला म्हणाला माहीत नाही. मला काही जण म्हणाले की ही भूमिका तुम्ही पण मांडता, म्हटलं म्हटलं मी सरकारी कुठे आहे, सरकारी नाही आहे, तो बेरोजगारही नाही आहे खरं म्हणजे, पण मी तर सरकारी शंभर टक्के नाही, मग आणखीन कोणी असेल मला माहीत नाही, पण त्यांना आवडत नाही असं बोललेलं. पण राज ठाकरे यांची युती होणार की नाही होणार याची चर्चा इतकी आहे की त्याची महाराष्ट्रातल्या काँग्रेसवाल्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही जर तुम्ही राज ठाकरेंची युती केली तर आमचे मतदार कोण आहेत? फक्त मुसलमान आणि फक्त अगदी मुसलमानांच्या पलीकडे थोडा वर्ग पाहिला तर दलित, दलित आणि मुसलमान यांच्या पलीकडे आमचा वर्ग नाही. आणि राज ठाकरे यांची भूमिका ही उत्तर भारतीयांविरुद्ध आहे, तेही आमचे मतदार आहेत काही प्रमाणामध्ये. तर उत्तर भारतीय आमचे जातील, मुसलमानही जातील, दलितही जातील. त्यामुळे राज ठाकरेंबरोबर उद्धव तुम्ही युती करू नका. हे कोण म्हणताय? हे महाराष्ट्र काँग्रेसचे नेते फार ठामपणे म्हणतायत आणि तुम्ही त्यांच्याबरोबर जाल तर आम्ही नाही जाणार. तर एकदा संजय हा मध्यस्थ आहे, तो राहुलकडून या संदर्भात त्याचं काय मत आहे मनसेबरोबर जाण्याबरोबर, हाच विषय असणार आहे. आता जी उद्या जेवण होणार आहे त्याचं उद्धवचं त्यांच्याबरोबर, त्याच्यात हाच विषय असेल की मनसेबरोबर समजा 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 याचं कारण उद्धव याचा पण राजचा कारण काही भरोसा नाहीच आहे, उद्धवचाही कळत नाही आहे त्याला की हे काय अल्टिमेटली हा दगा देणार असेल तर आपण आपली स्वतंत्र तयारी करू. तसं त्यांनी काल सांगितलं की आपण आपल्या बळावर लढायचं म्हणूनच लढूयात, यांनी पण सांगितलंय. पण एकदा उद्याच्या भेटीमध्ये राहुलशी असं बोलणं होईल, काय आदेश संदेश उपदेश राहुल करतो ते मलाही कळेलच. अर्थात कधी तुम्हालाही जाहीरपणे कळेल की राहुलशी काय बोलणं झालं याच्याबाबत. पण त्यांनी नाही समजा इतर कोणी सांगितलं तर मी माझ्या सोर्सनी मिळवून तुमच्याशी शेअर करेन की राहुल गांधींनी मनसेबाबत काय भूमिका घेतली. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल Anil Gaganbhedi Thatte यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.